दौंड तालुक्यातील खामगाव येथे ऊसाच्या शेताला भीषण आग, 2.5 एकरातील ऊस भस्मसात. खामगाव गाडीमोडी परिसरात सोमवारी रात्री ऊसाच्या शेताला लागलेल्या भीषण आगीमुळे तब्बल 2.5 एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. या आगीत शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. खामगाव गाडीमोडी येथील शेतकरी ईश्वर धुळा बर्वे, गट क्रमांक 913 यांच्या शेतातून महावितरणची 22 केव्ही मेन लाईन जाते. सदर विद्युत लाईनला अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने ऊसाच्या शेतात ठिणगी पडली आणि काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. आग इतकी भयंकर होती की गावकरी आणि इतर शेतकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करूनही ती नियंत्रणात आणता आले नाही. काळोखात पेटलेल्या ज्वाळांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. या आगीत 2.5 एकरातील तयार अवस्थेतील ऊस पूर्णतः जळून नष्ट झाला असून बर्वे यांच्या कष्टावर पाणी फिरले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी व पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनाम्यासाठी महसूल विभागाकडून देखील पथक रवाना झाले आहे. शेतकरी ईश्वर बर्वे यांना झालेल्या मोठ्या नुकसानीबद्दल परिसरात तीव्र सहानुभूती व्यक्त होत असून संबंधित शेतकऱ्याला शासनाने योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. SR 24 न्यूजकरिता किरण थोरात, दौंड.